नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी मी परत एकदा घेऊन आलेली आहे एक स्वस्त आणि मस्त असा फ्लॅट. तर आपण पहिले बघूया. ही स्टार्टिंग आहे, इथून स्टेअरकेस तुम्ही बघू शकता. मी स्टेअरकेस पासून यासाठी स्टार्ट केला आहे कारण की तुम्ही इथे वरती बघू शकता, इथे CCTV camera दिलेला आहे, त्यामुळे तुमच्या संरक्षणाचा पूर्णपणे इथे काळजी घेतलेली आहे. तर एंटर करूया फ्लॅटमध्ये. तर फ्लॅट जसा मी तुम्हाला स्टार्टिंग सांगते की हा 565चा एरिया आहे. स्टार्टिंग याचं जी किंमत आहे, प्राइस आहे 18 लाख ते 70 हजार पासून स्टार्टिंग प्राइस आहे. इवन हा EMI मध्ये सुद्धा तुम्ही हा फ्लॅट घेऊ शकता. रेरा प्रोजेक्ट आहे, पूर्णपणे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे. बघूया फ्लॅट बद्दल. फ्लॅट तुम्ही बघू शकता, लिव्हिंग एरिया हा खूप मोठा असा स्पेशियस तुम्हाला लिव्हिंग एरिया मिळतोय. वरती बघू शकता फॉल सिलिंग, खूप सुंदर अशी फॉल सिलिंग दिलेली आहे. इथे झुमर वगैरे करण्यासाठी सुद्धा जागा दिलेली आहे. पंखे लावण्यासाठी दोन तुम्हाला जागा दिलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने लाइटिंग करू शकता. इथे टीव्ही युनिटसाठी सुद्धा छानसा तुम्हाला कलर वगैरे कॉम्बिनेशन खूप सुंदर असा दिलेला आहे. आणि जर तुम्ही इथे परत आला तर तुम्हाला परत एक हात मारून मिळेलच इथे. आणि स्विचेस वगैरे सुद्धा प्रॉपरली दिलेले आहेत. इव्हन स्विचेसमध्ये जे वायर वगैरे यूज केलेली आहे, पॉली कॅपची यूज केलेली आहे, पूर्णपणे हाय क्वालिटीचं इथे मटेरियल पूर्णपणे यूज करण्यात आलेलं आहे. हॉलला टच तुम्ही गॅलरी बघू शकता. गॅलरी अशी छोटीशी कंबाईन नाहीये, खूप छान मोठी अशी स्पेशियस दिलेली आहे. प्लस तुम्ही व्ह्यू सुद्धा बघू शकता, पूर्ण माउंटन असा तुम्हाला हा व्ह्यू दिसणार आहे. पावसाळ्यात हिवाळ्यात झालं तर खूप छान असा एन्जॉय करू शकता. उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला उन्हाची थोडीशी कमी इथे खूप कमी भासेल, जास्त गरम होणार नाही, कारण ग्रीनरी इथे एवढी आहे, झाडे झुडपे इथे एवढी आहे की तुम्हाला उन्हाळा असं इथे भासणार नाही. बघूया पुढे. तर इकडे तुम्हाला किचन भेटेल. किचन पण खूप मोठं असं स्पेशियस दिलेलं आहे, खूप मोठं आहे ऍक्च्युली मध्ये. आणि ब्लॅक कलरचा तुम्हाला प्लॅटफॉर्म दिलेला आहे. वॉल टू वॉल हे इथे टाइल्स दिलेले आहेत. मी जसं अगोदरही सांगितलं, हाय क्वालिटीचं असं तुम्हाला इथे काम केलेलं दिसेल. प्लस इथे व्हेंटिलेशनसाठी तुम्हाला अशी विंडो दिलेली आहे. विंडोच्या बाहेर व्ह्यू पण तुम्ही एन्जॉय करू शकता असं जेवण बनवता बनवता खूप सुंदर असा. इव्हन तुम्हाला इथे फ्रीजसाठी सुद्धा स्विच दिलेला आहे. बघूया आपण वॉशरूम. वॉशरूम तुम्ही चेक बघू शकता. टाइल्स तुम्ही खूप सुंदर बघू शकता. इथे कॉम्बिनेशन खूप छान सुंदर दिलेलं आहे. स्विचेस दिलेले आहे. तुम्हाला इथं हीटर, शॉवर वगैरे सगळं लावून देण्यात येणार आहे. आणि तुम्ही इकडे काम सुद्धा मी परत एकदा बोलेल की काम सुद्धा बघू शकता की पूर्ण हाय क्वालिटीचं इथे मटेरियल जे आहे यूज करून दिलेलं आहे. हे वॉश बेसिंगसाठी इथे दिलेली आहे जागा. अजून काम करायचं बाकी आहे, पण इथे तुम्हाला काम व्यवस्थित छान करून देण्यात येईल. त्याच्यानंतर तुम्ही टॉयलेट बघू शकता, आपलं इंडियन टॉयलेट दिलेलं आहे. व्हेंटिलेशनसाठी सगळीकडे जागा प्रॉपरली दिलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता खूप मोठा असा छानसा बेडरूम दिलेला आहे. इथे सुद्धा जागा आहे. इथे तुम्ही कबर्ड वगैरे किंवा तुमचं वॉर्डरोब जे स्लायडर तुम्ही कपाट वगैरे बोलतात ते इथे तुम्ही करू शकता. बेड खूप व्यवस्थित इथे तुमचा पूर्णपणे असा मावेल अशीच जागा आहे. प्लस व्ह्यू सुद्धा बेडरूमच्या बाहेर तुम्ही इथे बघू शकता. ही विंडो खूप सुंदर दिलेली आहे. व्ह्यू सुद्धा इथे खूप छान एन्जॉय होईल करणार तुम्ही. आणि प्राइस बद्दल सांगण्यात झालं तर जसं मी सांगितलं, 18 लाख ते 70 हजार पासून स्टार्टिंग आहे, ते 22 लाखापर्यंत या फ्लॅटची प्राइस आहे. या फ्लॅटची नाहीये, म्हणजे वेगवेगळे जे फ्लॅट आहेत, स्टार्टिंग प्राइस तुम्हाला सांगते 18 लाखापासून सुरू आहे. पूर्णपणे गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे. 90% लोन होईल आणि 10% तुम्हाला डाऊन पेमेंट करू शकता. डाऊन पेमेंट मीन्स 1 लाख पर्यंत तुम्ही इथे पेमेंट करू शकता. अँड प्लस EMIची सुद्धा सुविधा दिलेली आहे. तुम्हाला जर जमत नसेल आणि तुम्हाला आवडला असेल हा फ्लॅट आणि तुम्ही विचार करत असाल, अरे मला आवडलाय पण मी आता कसा घेऊ, माझ्याकडे एवढं नाहीये, राईट, बजेट नाहीये तेवढं, तर दुसरं एक ऑप्शन दिलेलं आहे EMIचं. EMI तुम्ही कमीत कमी अप्रॉक्स 10,000 पासून इथे तुम्ही भरू शकता. एकदम स्टेशनच्या जवळ आहे, खूप सुंदर एरिया आहे, फॅसिलिटीज खूप आहेत इथे जवळच्या जवळ, जसं हॉस्पिटल घ्या या फिर स्कूल घ्या, मॉल घ्या, मल्टिप्लेक्स झालेला आहे जवळच, खूप सुविधा इथे तुम्हाला भेटतील, सुपर मार्केट झालं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? नवीन असाल चॅनेलवर तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जे आहे ते नक्की क्लिक करा, ज्याने तुम्हाला छान छान व्हिडिओज येत राहतील फ्लॅटबद्दल. आणि कळवा आम्हाला हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much.